कांदा पिकाला या सध्याच्या बदलत्या वातावरणात येणारी मुख्य समस्या प्रत्येक कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांनी शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा फायदाच होणार. शेतकरी मित्रांनो, आपण कांदा पिकाची लागवड केल्यापासून तर कांदा पीक काढणीपर्यंत भरपूर साऱ्या खत औषधांची मात्रा देत असतो, भरपूर साऱ्या फवारण्या औषधांच्या करत असतो. पण कांदा पिकाला जी मुख्य महत्वाची समस्या असते तर ती म्हणजे कांदा पिकाला थ्रिप्स, मावा आणि लाल कोळी यांचा अटॅक जास्त प्रमाणे असतो. काळा मावा आणि पिवळा मावा यांचा देखील अटॅक हा जास्त प्रमाणे असतो. मग यावर बंदोबस्त नियंत्रण मिळवायचं तरी कसं? तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये कांदा पिकासाठी टॉप 10 महत्वाची कीटकनाशके तर यांचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जी टॉप 10 महत्वाची कीटकनाशक पाहतोय ना, ही आपण आपल्या कांदा पिकाला घेणंच गरजेचं आहे. मी असं म्हणत नाही की ही 10 घ्या, यापैकी कोणतीही आपण कीटकनाशक आपल्या कांदा पिकाच्या अवस्थेनुसार स्टेजनुसार घेऊ शकतो. तर मग ही कीटकनाशक आहे तरी कोणती जी आपण प्रत्येक फवारणीमध्ये घेणं गरजेचं आहे? तर पहिलं महत्वाचं कीटकनाशक म्हणजे प्रोफेक्स सुपर. व शेतकरी मित्रांनो, आपण प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. साधारणपणे कांदा लागवडपासून तर 30 दिवसापर्यंत या कीटकनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरं महत्वाचं कीटकनाशक म्हणजे क्युरियाक्रॉन. व शेतकरी मित्रांनो, कांदा पीक तुमचं 40 ते 50 दिवसापर्यंत असेल या टायमाला क्युरियाक्रॉन हे कीटकनाशक वापरायचे. त्याच्यानंतर आपण जे मार्शल आहे हे कीटकनाशक आहे याचा देखील वापर करणं तितकंच महत्वाचं ठरतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कांदा पिकासाठी अजून जी महत्वाची कीटकनाशक आहे तर ती म्हणजे लान्सर गोल्ड असेल, त्याचबरोबर जे रोगार असेल, ॲक्ट्रा असेल, रॉकेट असेल यांसारखी विविध कीटकनाशक यांचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर पुढील महत्वाचं कीटकनाशक सांगायचं झालं तर सोलोमन या देखील कीटकनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे. त्याच्यानंतर कराटे या देखील कीटकनाशकाचा आपल्याला वापर करणं गरजेचं आहे. आणि जे बाहेरचं डिसीज आहे हे देखील आपण घेऊ शकतो, याची फवारणी करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, असा टाप असेल याची देखील आपल्याला फवारणी करणं तितकंच महत्वाचं ठरतं. मिओथ्रिन असेल याची देखील आपल्याला फवारणी करणं तितकंच महत्वाचं ठरत असतं. त्याच्यानंतर जे धानुसान आहे याची देखील आपल्याला फवारणी करणं तितकंच महत्वाचं ठरत असतं. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही जी काय मी तुम्हाला कांदा पिकासाठी टॉप 10 महत्वाची कीटकनाशक सांगितली ना, यामध्ये आपल्याला जे नीम ऑइल आहे हे देखील वापरणं तितकंच महत्वाचं ठरत असतं, कारण फक्त एकाच कीटकनाशकाचा आपल्याला रिझल्ट येत नसतो, तर यामध्ये आपल्याला एखादं टक्कर देणारं कीटकनाशक देखील मिक्स करणं गरजेचं असतं. त्यासाठी आपण कोणतंही कीटकनाशक घेतलं तर यामध्ये नीम ऑइल हे साधारणपणे 10 मिली हे घेणं तितकंच महत्वाचं ठरतं, जेणेकरून तुमचं जे कांदा पीक आहे हे संपूर्ण कडू पडेल आणि ह्या कीटकांचा थ्रिप्स मावा, लाल कोळी असेल, काळा मावा असेल, पिवळा मावा असेल, यांचा जो प्रादुर्भाव आहे हा अगदी कमी स्वरूपामध्ये झालेला आपल्याला दिसून येत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांदा पिकासाठी लागवडपासून 40 दिवसापर्यंत, 40 दिवसापासून 60 दिवसापर्यंत, 60 दिवसापासून 90 दिवसापर्यंत कशा पद्धतीने आपल्याला वेगवेगळ्या स्वरूपात या कीटकनाशकांचा वापर करायचा आहे, यांची फवारणी करणं गरजेचं आहे. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर आता या कीटकनाशकांचं मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे, तर लक्षात घ्या, या कीटकनाशकांचं प्रमाण घेतेवेळी आपल्या जवळील जे कृषी सेवा दुकान आहे जिथं आपण घेणार आहोत, योगायोगाने जर आपली ही व्हिडिओ त्यांना दाखवत असाल, या स्टेजमधलं जे तुम्हाला कीटकनाशक देत असेल तर ते प्रमाण तुम्हाला प्रत्येक बॉटलवर लिहून देतील, प्रति पंपाचं किंवा प्रति एकरचं प्रमाण हे लिहून देत असतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाला बदलत्या वातावरणामध्ये येणारे रोग, कीड, समस्या यावर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवायचे, नियोजन मिळवायचे, ही जर आपली माहिती आवडली असेल जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची, कारण कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांना ही मुख्य समस्या अडचण निर्माण झालेली आहे आणि नेमकी कोणत्या अवस्थेत कशा पद्धतीने नियोजन करायचे ही महत्वाची व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.